आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच बेरीज या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी जमिनीवर गोलात बसावे. मधोमध काही वस्तू ठेवा, जसे पेन्सिल, बाटली, स्केल इत्यादी. त्या वस्तू माचीसच्या काडीने किंवा रबरने मोजल्यास किती संख्या होईल याचा लीडर माता प्रत्येकास अंदाज लावण्यास सांगेल. आता ती वस्तू माचीसच्या काडीने मोजा. ज्या मातेचा अंदाज बरोबर किंवा त्याच्या आसपास असेल ती माता विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. मागच्या आठवड्यात आपण घरातील वस्तूंनी मुलांना बेरीज शिकवली होती. चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वजाबाकी पाहूया.
ही आहे चिंकी. चिंकीकडे 4 पेन्सिल आहेत. राहुलने तिच्याकडून काही पेन्सिली मागितल्या. चिंकीने त्याला 2 पेन्सिल दिल्या. तर आता सांगा, चिंकीकडे किती पेन्सिल आहेत? चिंकीकडे आता 2 पेन्सिल शिल्लक आहेत. या प्रकारचं उदाहरण तुम्ही पाहिलं असेल. अशा उदाहरणांना काय म्हणतात? याला आपण वजाबाकीची उदाहरणं म्हणतो. आज गोष्टीच्या मदतीने वजाबाकीची काही उदाहरणं सोडवूया. हे रसाळ आंब्यानी लगडलेलं आंब्याचं झाड आहे. समीरला आंबे खूप आवडतात. त्याने एक दगड मारला आणि खूप सारे आंबे पाडले. किती आंबे पाडले? 1, 2, 3, 4, 5, 6. तर समीरने एकूण 6 आंबे पाडले. काही वेळाने आर्या तिथून जात होती. तिने समीरकडे काही आंबे मागितले. समीरने तिला 1 आणि 2 असे 2 आंबे दिले.
तर तुम्ही सांगू शकता का की आता समीरकडे किती आंबे शिल्लक राहिले असतील? समीरकडे किती आंबे शिल्लक असतील हे कसं काढायचं? बघा, समीरकडे एकूण 6 आंबे होते. त्याने झाडावरून बरोबर 6 आंबे पाडले होते. ते आपण इथे लिहूया. काही वेळाने समीरने आर्याला 2 आंबे दिले, म्हणजेच 6 मधून काही आंबे कमी झाले. त्यामुळे आपण इथे वजाबाकीचं चिन्ह लिहूया, कारण 6 मधून आपण काही आंबे कमी करणार आहोत. किती आंबे कमी करायचे? 2 आंबे. हे 2 आंबे समीरने आर्याला दिले, त्यामुळे 2 इथे लिहूया. 6 मधून 2 वजा केल्यावर किती राहतील? हे सांगणं एकदम सोपं आहे. हे 2 आंबे काढून घेतल्यावर 4 आंबे शिल्लक राहतील. हे 4 आंबे कोणाकडे शिल्लक राहिले? समीरकडे. तर आपण पाहिलं की 6 वजा 2 बरोबर 4.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. एक झाडाचे चित्र काढा. झाडावर 5 सफरचंद काढा आणि त्यात रंग भरा. प्रत्येक सफरचंदावर मूल वेगवेगळे अक्षर चिकटवेल आणि वाचेल. झाले अक्षराचे झाड. याचबरोबर दिलेल्या वर्कशीटमध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी क्रियाकृती सांगितली आहे, ती समजून मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजचा मजेदार प्रश्न, दिलेल्या चित्रामधील 3 काड्यांची जागा बदलून 3 समान चौकोन बनवा. आशा आहे तुम्हाला आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच आणखी नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.